वादळही येतातच, पण या वादळात देखील शांततेत आपलं अस्तित्व टिकवणारा तोच असतो लंबी रेस का घोडा. आणि याच प्रयत्नांना साथ मिळाली आहे सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादाची. याच प्रतिसादानं सी चोवीस तास वृत्तवाहिनीनं दहा वर्षांचा कार्यकाल पूर्ण करत अकराव्या वर्षात पदार्पण केलंय. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला दहाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर श्री अशोकराव ढगे सर, कृषी शास्त्रज्ञ, राहुरी कृषी विद्यापीठ, प्रवरा संगम. मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा सत्याहत्तर एक्क्याण्णव अडुसष्ट. आणि सौ निर्मलाताई अशोकराव ढगे, माजी सरपंच, खेडले काजळी, तालुका नेवासा. तसेच ढगे पाटील मित्रमंडळ, प्रवरा संगम, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.